कॉलेजच्या त्या गोड आठवणीच्या गोष्टी, तिच्या अबोल नजरेत जडल्या नव्या मस्ती. तिच्या ओठांनी कधी काही बोललं नाही, माझ्या हृदयाने मात्र प्रेम लपवलं नाही. नंबर मिळवला पण मेसेज टाकायला मन घाबरायचं. तिचं उत्तर वाचताना काळीज धडधडायचं. नोट्सचं कारण बनवून सुरू झालेलं बोलणं हळूहळू प्रेमाचं होत आवातून जोडणं. मजेत म्हणालो, तू खूप आवडतेस. तिच्या गालावर उठलेले हलक्याशा ओढतेस. ती म्हणाली, प्रेम नाही करू शकत रे, बंधन आहे घरचे. पण तिच्या डोळ्यात प्रेमाचे भावही लपून राहतात. कॉलेज संपलं पण आठवणीनं धरलं मन. प्रेमाचा होता तो एक अबोल पण गोड प्रवास अनमोल. शेख सेठ सांगतो, दूर असूनही ती सोबत आहे, दूर असूनही ती सोबत आहे, कारण प्रेमाचं हे नातं.